रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अरे खूप त्रास आहे पाणीचा आम्हाला असं वाटलं की नवीन रोड झाल्यानंतर पाणी नाही होणार पण हे तो आणखीन जास्तच झाला आधी थोडंसं पाणी असायचं तरी पाणी भरायचं नाही पण आता तो भरपूर जरासा पाणी नाही आलं की पाणी भरून जातो आणि सेकंड पॉईंट मुठावाल्यांची सगळं मटेरियल रोडवर ते पाणी आतमध्ये जाऊन देत नाही हे आम्हाला खूप त्रास आहे ते मुठाच्या बाजूमध्ये माझी दुकान आहे आता ते दुकानात पाणी शिरलं म्हणून बंद करून मी घरी चाललेली आहे काय करणार आहे खूप त्रास झालेला आहे काय करणार आहे सांगा आता जे करणार ते त्यांनीच करायचे आहे सरकारनीच करायचं आहे तुम्हाला तो नाही सकते तो नाही जाते आज से मेरे बचपन से लेके तो मैं बूढ़ा हो होने के लिए आ गया मगर यहाँ की समस्या जो है वो अपनी जगह पर अटल है तो मेरी मैं ये इल्जाम लगाता हूँ कॉर्पोरेशन के ऊपर जैसा कि मैंने कहा कि आपकी आर्ती तो है नहीं आप कुर्सी पे बैठे हो लोगों के इनकम टैक्स से आप तनख्वाह ले रहे हो तो उनके काम क्यों नहीं करते ये आज बढ़ती हु उम्र के लोग यहाँ पर बेचारे खड़े हैं कि ये पानी कब उतरेगा और कब हो जाएंगे तो मेरे मेरी एक विनंती है कि आप लोगों के काम के ऊपर थोड़ी सी तवज्जा दो और उनके काम करो ये पानी को जो आज बरसों से यहाँ पर बंद हो रहा है आप इंजीनियरिंग की डिग्री लेकर के आप झक मार रहे हो वहाँ पर कारपोरेशन में बैठ कर तो प्लीज यहाँ पर कुछ काम करो क्या का पानी साते बारंबार पानी क्या करना चाहिए गले कितने छत्रपति शिवाजी महाराज चौक है गए कितनेक वर्ष समस्या है अनिय खेल कल्याण डोंबिवलीतले जे अधिकारी आहे ड्रेनेज डिपार्टमेंटचे आणि साफसफाईचे कित्येक वर्ष नागरिकांनी कार्यकर्त्यांनी याच्या तक्रारी केल्या पण प्रशासन झोपलेलं आहे फक्त ए सी ऑफिसमध्ये बसायचं पगार घ्यायचा लाखो रुपये आणि नागरिक बघा आता या सगळ्या गाड्या घोड्या इथे जनता बघा मावशी बघा पूर्णपणे दुकानामध्ये घराघरात पाणी आहे म्हणजे ही मी तर बोलतो जी नालेसफाईची का जी नाले काय ते ढोंग घेतात नालेसफाईचे जे काय विषय आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार आहे आणि माझा आरोप आहे की याला कल्याण डोंबिवलीचे अधिकारी कारणीभूत आहे मी कमिशनर मॅडमला विनंती करेन की या प्रकरणामध्ये गेले कित्येक वर्ष आले हा प्रश्न आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या संबंधी अधिकारी यांना सस्पेंड केलं पाहिजे घरी बसवलं पाहिजे